नमस्कार मी हर्षा लाड हा मी पैसे मला हात ना लावायचा मी उडी मारणार लगे मता, मता, मी उडी मारणार अशी बात नाही उडी मारू में? मी मारू? समझ, मी उडी मारू मला भेटायचं नाही वीस वर्ष नाही तुम्ही जर ह्या माणसाला जर तुम्ही हात लावलात ना मी उडी मारणार हा मी घरी जाऊन पण विष पिणार हे पैसे घेऊन आले भीक द्यायला उमेश वाघ जॉईंट सीओ म्हाडा ह्या माणसानी उमेश वाघनी वीस वर्ष गरीब लोकांना घर दिलेली नाहीये त्याचा रेट ह्या उमेश वाघचा रेट ठरलेला आहे तुम्हाला कुठे रूम पाहिजे ह्या उमेश वाघनी म्हाडामध्ये बँड्रामध्ये महाराजच्या इथे एजंट पाळलेले आहेत कुठे रूम पाहिजे एक लाख दोन लाख तीन लाख दहा लाखापर्यंत ह्या उमेश वाघ सीए ची ए, पैसे द्यायचे एक रक्कम एजंट कडून ठरलेली आहे वीस वर्ष माझ्याकडे आलेली लोक रूम साठी फिरतात आणि त्याला पैसे न दिल्यामुळे मी हा। ना मी मी स्वतः शंभरकर साहेबांना भेटले त्यांच्याकडे जाऊन काम नाही झालं आंदोलन घेतलं कालपासून तरी सुद्धा मला कोणी विचारलं नाही आज मी श्रीमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या पीएशी बोलले हे भीक ही भीक घे उमेश वाट भीक घे घे तुझ्या घे उमेश वाघ काय पाहिजे तुला सांग तुला पैशांचा हारांचा नोट नोटांचा बंडाज उमेश वाघ भीक घे गरीब लोकांच्या टाळूवरच लोणी खा दहा दहा लाख रुपये देतात त्यांना रूम तुमचा सगळा भ्रष्टाचाराचा भांडाफोड सामूहिक सामूहिक आत्महत्याचा सगळ्या महिला करणार त्या दिवशी तीन तारखेलाच ती सत्तावीस तारखेला एक महिला उडी मारणार होती तिसऱ्या माळ्यावर मी थांबवलं त्यांना सांगून नाही पटत आहे घे उमेश वाघ तुला काय पैसे पाहिजेत तुला किती पैसे पाहिजेत घे देते तुला घे मुख्यमंत्री साहेब जर एकनाथ शिंदेजी जर तुम्ही आज नाही साठवलत नाही थांब थांबवला नाही उत्कम मुख्यमंत्री साहेब कोणीच थांबवणार नाही कॅमेरा सुप्रीम कोर्टाच सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे मला अटक करा कायदेशीर देशील मला माझा कॅमेरा बंद केला माझे पुरावे माझे गए गए पुरावे गए माझे पुरावे जर ठरत नाही माझे पुरावे माझे